जुळे सोलापूर परिसरातील ओम गर्जना गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना पुरस्कारानं गौरवण्यात आलं.
जुळे सोलापूर परिसरातील ओम गर्जना युवा शक्ती सामाजिक आणि सांस्कृतिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तथा माजी आमदार दिलीप माने आणि माजी आमदार शिवशरण पाटील बिराजदार यांच्या प्रमुख उपस्थितीत RPIचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी डिजिटल मीडिया संपादक संघटना महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष राजा माने यांना जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. त्याचबरोबर माजी प्राचार्य वैजनाथ हत्तुरे यांना शिक्षकरत्न पुरस्कार, डॉक्टर युवराज माने आणि डॉक्टर प्रशांत दोंड यांना आरोग्यदूत पुरस्कार, गणेश कोळी यांना युवारत्न पुरस्कार, रसूल पठाण यांना सामाजिक कार्य पुरस्कार, सिद्धेश्वर बिराजदार पाटील यांना उद्योगरत्न पुरस्कार तर नवनीत कुलकर्णी यांना विशेष पुरस्कार प्रदान करण्यात आला. पुरस्कार सोहळ्याच्या दिवशीच श्री गोविंद श्री महाराज गायकवाड यांचं जनजागृतीपर भारूड आयोजित करण्यात आलं होतं, ज्याला उपस्थितांनी भरभरून दाद दिली. यावेळी मंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष श्याम धुरी, सचिव अंबादास पांढरे, अर्चना जमादार, संगमेश्वर सातलगावकर, शावरप्पा वाघमारे, राजेंद्र जमादार, शशिकांत जमादार, भीमाशंकर जमादार, राजू भरमगोंडे, डॉक्टर मल्लिकार्जुन तरनळ्ळी, उत्सव समितीचे अध्यक्ष सोमनाथ निंबाळे, उपाध्यक्ष गंगाधर फुलवाडे यांच्यासह मंडळाचे इतर पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी माजी आमदार दिलीप माने, RPIचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे, माजी आमदार शिवशरण पाटील बिराजदार, राजा माने, वैजनाथ हत्तुरे आणि इतर डॉक्टरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
निर्माण केलं हे आमचे धुरी पांढरे सर, त्यांच्या सर्व सहकार्याने खूप सुंदर असं या ठिकाणी या चौकाचं नाव ओम गणेश चौक आदर्श मंडळ गणपतीच्या माध्यमातून सेवा या ठिकाणी करतात. मग मी पण तुमच्यातलंच आहे, वेगळं असं काही नाही. डॉक्टरांनी सांगितलं, खरोखरच आपण जर व्यवस्थित राहायचं असेल तर आपलं जीवन सुखी राहायचं असेल तर आपण हेल्थ इन्शुरन्स उतरलं पाहिजे, आपण जागरूक राहायला पाहिजे, आपण सगळे सुखी राहणं महत्वाचं आहे. त्याच्यापेक्षा मी एवढंच म्हणेन, मी गणरायाचरणी प्रार्थना करतो, गणराया माझ्या सर्व बांधवाला सुखी ठेव, समृद्ध ठेव, त्यांचं सर्व संकट दूर कर आणि चांगली बुद्धी सद्बुद्धी दे, हीच मी तुमच्या वतीने मी आज गणरायाचरणी प्रार्थना करतो.
समाजाला योगदान देणाऱ्या व्यक्तीचा या ठिकाणी सन्मान केला, विशेषतः डॉक्टर मंडळींनी, की ज्या डॉक्टर मंडळींनी कोरोना काळामध्ये डॉक्टर युवराज माने असतील, डॉक्टर गौड सर असतील, कनाडी सर असतील, यांच्या माध्यमातून शहरातील कोरोना पीडितांना जीवन देण्याचं काम या डॉक्टर मंडळीने केलं, कमी पैशामध्ये केलं, काही वेळेस फुकट केलं. ही समाजाची असलेली देण डॉक्टर लोकांनी या ठिकाणी परतफेड केली. या ठिकाणी गणेश कोळी हे उद्योगपती आहेत. अत्यंत गरिबीतून ते यांनी हे जग निर्माण केलेलं आहे. बांधकाम व्यवसायामध्ये सोलापूरमध्ये यांचं नाव मोठ्या प्रमाणामध्ये घेतलं जातं. हत्तुरे सर आहेत, बिराजदार आहेत, पांढरे सर आहेत, यांनी खरं तर या ठिकाणी विद्यार्थी घडवण्याचं काम केलं.
पारितोषिक देण्याचं जे सुरुवात केलेलं आहे, ह्यामुळं समाजामध्ये असलेल्या ते काम करत असतात, त्या कामाचं कुठेतरी कौतुक व्हावं अशी अपेक्षा ह्या मंडळाने व्यक्त केलेली आहे. त्यामुळं या ठिकाणी हे सर्वांना जे काही पुरस्कार देण्यात आले ते खरोखरच कौतुक करावं तेवढं कमी आहे. असेच कार्यक्रम मंडळाने दरवर्षी राबत जावं. आणि दुसरी गोष्ट मी असं सांगू इच्छितो, आता हे पुढं सगळे विद्यार्थी बसलेले आहेत, त्यांना एक विनंती माझी अशी आहे, जे मोबाईल आहे आता सध्याचं, ह्या मोबाईलमुळं आपलं जे दिनचर्या आहे ते कुठेतरी बिघडत चाललेलं आहे. कारण काय, त्याचा वापर जेवढं करायला पाहिजे तेवढं आपण करत नाही आहे.
संपर्क करत असताना आता तुम्ही मला सांगा की गणेश कोळी साहेबांनी कुठलं तरी काम आणलं होतं, त्यांनी आपल्याला नवस म्हणून एक चांगलं काम केलं आणि माझाही अनुभव तसाच आहे. ज्यावेळेला 9च्या आधी सुद्धा हे मंडळ होतं त्यावेळेला मी दर्शनाला आलो होतो. त्यावेळेला असंच माझ्या मोठ्या मनातल्या भावना गणेश चरणीच्या प्रार्थना केल्यावर मला त्या पूर्ण झाल्या होत्या. पण सातत्य असणं गरजेचं आहे, श्रद्धा असणं गरजेचं आहे. आणि आज या मंडळाचं विशेष असं वाटतंय, मला समजलं की तुम्ही यावेळेला मिरवणूक काढणार नाही आणि मिरवणूक काढत नाही ही अतिशय चांगली गोष्ट आहे, पण त्याच्या रूपानं आमच्या सगळ्याच आणि आमच्या हस्ते तुम्ही पुरस्कार दिलात त्याबद्दल मंडळाचा खूप आभार मानतो.